श्री साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुनझुनवाला शंकरा I hospital यांच्या संयुक्त विद्यमाने मोतीबिंदू मुक्त शिर्डी व परिसर अभियान अंतर्गत मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया असे पहिले भव्य शिबिर दिनांक 24 फेब्रुवारी रोजी संपन्न झाले. या शिबिराला मिळालेला नागरिकांचा उदंड प्रतिसाद तसेच या शिबिरात 40 ते 45 जणांवर पनवेल येथे यशस्वी मोफत शस्त्रक्रिया करण्यात आली. तर दुसऱ्यांदा पुन्हा नागरिकांनी मोठा प्रतिसाद देत तब्बल 500 रुग्णांची नेत्र तपासणी करण्यात आली. त्यातील 45 जणांची शस्त्रक्रिया पनवेल येथे होणार असल्याची माहिती ट्रस्टच्या वतीनं देण्यात आली आहे. श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे यांच्या नात तथा ट्रस्टच्या अध्यक्ष शैलजाताई शिंदे गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया व मोफत चष्मा वाटप अशा भव्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला शिर्डी परिसरातील नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळाला असून या साई सेवेच्या कार्याला साईबाबांच्या आशीर्वादाने यापुढील काळात देखील असेच सुरू ठेवू असं आश्वासन श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे यांचे पणतू तथा ट्रस्टचे विश्वस्त अरुणराव शिंदे गायकवाड पाटील, सौ संगीता अरुणराव गायकवाड पाटील, साई नाईन ग्रुपचे संस्थापक व शिबिराचे संयोजक साईराज अरुणराव गायकवाड पाटील यांनी दिले आहे.
नमस्कार. श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टतर्फे आज मोतीबिंदू मुक्त शिर्डी अभियान अंतर्गत नेत्र शिबिर आयोजित केलेले आहे. तर या शिबिराचं आजचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे माझ्या सासूबाई आणि लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या अध्यक्ष शैलजाताई गायकवाड यांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या निमित्त हे मोतीबिंदू मुक्त शिर्डी परिसर अभियान हे आमचं मागचं ब्रीदवाक्य होतं. आजचं ब्रीदवाक्य हे साई नेत्रसेवा ही साई सेवा हे ब्रीदवाक्य घेऊन आम्ही आमचं हे दुसरं विजन चालू केलेलं आहे. तर आज आम्हाला या शिबिराचा चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे. 300 ते 400 नेत्र ज्यांना नेत्र म्हणजे त्रास आहे मोतीबिंदूचा किंवा डोळ्यांचा, त्यांनी या शिबिराचा फायदा घेतलेला आहे. आणि जवळजवळ 40 ते 50 नेत्र <clears throat> ज्यांना रुग्ण आहेत त्यांना ते आज ऑपरेशनला घेऊन जाणार आहेत.
ओम साईराम. मी अरुण शिंदे गायकवाड, लक्ष्मीबाई शिंदेंचा पणतू आहे व शैलजाताई गायकवाड ज्यांचा आज 78वा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा दुसऱ्यांदा हा शिबिर आयोजित करीत आहोत, ज्यामध्ये डोळ्याचे चेकअप व मोतीबिंदू ऑपरेशन सर्वांसाठी हे मोफत ठेवलेले आहे. ह्या वर्षातला हा दुसरा कॅम्प आहे आणि हे काम आणि नेत्रसेवा ही साई सेवा आहे हे ब्रीदवाक्य मानून आम्ही ही सेवा अविरतपणे चालू ठेवणार आहे. तर परिसरातील सर्व साई भक्तांनी तसेच ग्रामस्थांनी साई बाकीच्या इतर परिसरातील सुद्धा रुग्णांनी याचा लाभ घेण्यात यावा. आजसुद्धा येथे असंख्य साई भक्त आलेले आहेत, ग्रामस्थ आलेले आहेत, तर यांनी सर्वांनी याचा लाभ घेत आहेत.
पहिल्या कॅम्पमध्ये किती लोकांचे ऑपरेशन झाले होते सर्जिकल आणि काय ऑपरेशन झाले होते आणि आता किती लोक होण्याची
तर पहिला जो कॅम्प 24 फेब्रुवारी पहिला जो कॅम्प 24 फेब्रुवारी झालेला होता आणि आज 3 एप्रिलला हा दुसरा कॅम्प होत आहे. तर त्या पहिल्या कॅम्पमध्ये जवळजवळ 450 ते 500 लोकांनी डोळ्याचे चेकअप केले आणि जवळजवळ 30 ते 35 लोकांनी रुग्णांचे मोतीबिंदू चे ऑपरेशनसुद्धा करण्यात आले. त्यांना जाण्या येण्याचा खर्च, त्यांचा ऑपरेशनचा खर्च, राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, तसेच परत मुंबई येथून परत घेऊन जाण्याचे आणि परत येथे आणून सोडण्यात येते, त्याचा सर्व खर्च साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट करत आहेत आणि यामध्ये सर्वांचे सहकार्य लाभत आहेत. याबद्दल सर्व साई भक्तांनी आणि ग्रामस्थांनी याची नोंद घेऊन या कॅम्पचे जे भविष्यात सुद्धा आयोजित होणार आहे याचा लाभ घेण्यात यावा, हेच मी आज परत एकदा आवाहन करत आहे.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.